आमचं 90% समाधान झालंय. धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा ही अनेक लोकांची इच्छा होती. महाराष्ट्रातील माणसाच्या मनाला मोठी ठेच पोहोचण्यासारखी ही घटना होती. संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, माझ्या सभागृहातील भाषणात मी याचं वर्णन देखील केलं होतं, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आमदार सुरेश धस यांनी दिली आहे.
100%, 90% समाधान झालंय. आता उर्वरित, कारण त्यांचा राजीनामा होणं ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी होती, माझी एकट्याची नाही. सुरेश धस किंवा देशमुख कुटुंबीय, आमचं मस्साजोग गाव किंवा केज तालुका, बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं. तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, आणि हे 16 डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं. बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलतायत, मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा अति बोलतायत. तर मी त्यावेळेस सांगितलं होतं मी अति बोलत नाही, मी फक्त मस्साजोग नाही, मस्साजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गावं आहेत, ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला फिरून मारलं <clears throat> ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती. आणि कंटिन्यू धनंजय देशमुख, खिंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत, बालाजी आहे, मी आता सगळ्यांचे नावं सांगणार नाही, परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्यावेळेस आत्ता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले, मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल. NDTVच्या का कोणत्या लेडी होत्या त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होत्या. आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा, त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पाणावल्या असतील. आणि या पाणावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे.
साहेब, पण असे किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत बीडमध्ये?
आमदारकीची सुद्धा रद्द करायला पाहिजे का?
असे किती संतोष देशमुख आहेत अजूनही?
आमदारकीचा सुद्धा राजीनामा घ्यायची गरज आहे का?
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं?
मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलंय. माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही, कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत. अजितदादा त्यांनाही भेटायचं आहे मला, परंतु ते तिथं आले नव्हते. आत्ता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल. मुख्यमंत्र्यांचं मात्र मी आभार मानून आलो, कारण मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून, म्हणजे अगदी घटना 9ला घडली, त्याच्यानंतर त्याच्या FIR पासून ते आत्ता यांची विकेट पडण्यापर्यंत, सन्माननीय धनंजय मुंडे यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलंय.
मंत्रिपदानंतर आमदारकी पद रद्द करावी.
देवाची काठी लागत नाही, परंतु न्याय मात्र मिळतो, हे मला या ठिकाणी मिळालं.
पण असे किती
आमदारकी संदर्भात काय भूमिका आहे?
तो आरोपी नाही,
बीडमध्ये?
मंत्रीपद गेलेले आता आमदार.
आमदारकीबद्दल मी आता लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही. मी एकच स्टेटमेंट करेल, मी एकच स्टेटमेंट करेल की जे तुमच्या सातपुडा या बंगल्यावरती जी बैठक झालेली आहे, चौकशी म्हणजे SITनं त्याची सुद्धा चौकशी करावी ही माझी मागणी.
पण साहेब, धसांना किती संतोष देशमुख यांच्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत?
ओके ओके. अजून बरेच बरेच संतोष देशमुख पुढे येतील आता.
ठीक आहे, thank you.
सारा देश देख रहा है, सारा देश देख रहा है.
ओके, हां, हिंदी.